नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि बाजारातून काहीही भाजी न आणता घरच्या साहित्यामध्ये भाजी बनवून दाखवणार आहे. बऱ्याचदा आपल्याला बाहेरच्या भाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो, म्हणजे पालेभाज्या वगैरे तीच तीच भाजी खायला नको असते आपल्याला. तर अशा वेळेला तुम्ही पटकन ही भाजी बनवायची आहे, खूपच छान लागते, नक्की एकदा ट्राय करा. तर चला मग भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तर ती आता आपल्याला आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने ती धुवायची आहे. मी अशा प्रकारे डाळींना बोरिक पावडर लावून ठेवते, म्हणजे वर्षभर ते व्यवस्थित राहतात, म्हणून बोरिक पावडर लावल्यामुळे स्वच्छ आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 पाण्याने मी ती आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाळ आहे तर ती शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी इकडे आता त्यासाठी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता ही डाळ त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आपल्याला आधी हाय फ्लेमवर हिला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला मग ती शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा, आता अशा पद्धतीने तिला आधी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वर ज्या वेळेला असा फेस येतो तर तो फेस आपण काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कढईत डाळ शिजवून जर का अशा पद्धतीने वरचा हा फेस काढला तर ॲसिडिटी आपल्याला कमी होते. तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवू शकतात. इकडे बघा, 10 मिनिटांमध्ये आपली डाळ शिजून झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बोटाने ती दाबून बघायची आहे, अगदीच आपल्याला ती शिजवायची नाही. तर इथे बघा, आता मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल तापून घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर कढीपत्ता इथे मी टाकून घेतलेला आहे, त्यानंतर इथे मी जिरं टाकलेलं आहे आणि कांदा इथे मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. चॉपर असतं तर त्या चॉपरने तुम्ही कांदा जर का बारीक केला तर खूपच छान बारीक होतो. तुम्ही पेस्ट देखील टाकू शकतात, पण अशा पद्धतीने छान लागतो हा कांदा या भाजीमध्ये. तर इथे बघा, कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपण अगदीच बारीक चिरल्यामुळे पटकन हा कांदा परतून होईल. तुम्ही थोडा जाड चिरला म्हणजे मोठे तुकडे केले तर कांदा परतायला वेळ लागतो. तर इथे बघा, मी लसूण देखील टाकून घेतलेला होता, मगाशी मी तुम्हाला दाखवायला विसरले.
कांदा टाकायच्या आधी मी लसूण टाकून घेतलेला होता. आता कांदा आपला परतून झाला आहे. फक्त 2 मिनिटात आपला कांदा परतून होतो. त्यानंतर मी एक टोमॅटो बारीक करून घेतलेला होता, तर तो देखील मी इथे टाकून घेतलेला आहे. टोमॅटो देखील अगदी पटकन होतो 1 मिनिटात. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. हळद टाकून घेतले अर्धा चमचा, 1 चमचा धणेपूड टाकलेली आहे, पाव चमचा गरम मसाला टाकला. इथे तुम्ही कुठलाही मसाला वापरू शकतात. त्यानंतर इथे लाल तिखट टाकलेलं आहे, तर इथे मी ते 2 चमचे टाकलेलं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर फक्त 1 मिनिटभर आपल्याला हे असेच लो फ्लेमवर शिजू द्यायचे आहे मसाले आपले. आणि त्यानंतर त्यामध्ये मी इथे कसुरी मेथी टाकून घेणार आहे. कसुरी मेथीने छान टेस्ट येते याला. इथे तुम्ही लाल सुक्या मिरच्यांचा देखील वापर करू शकतात, पण माझ्याकडे शिल्लक नव्हते म्हणून मी ते टाकलेले नाहीत. त्यानंतर बघा, मस्त तेल सुटलेलं आहे 1 मिनिटानंतर. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपले मसाले देखील छान शिजतील आणि खाली जळणारही नाहीत. तर हे बघा, अशा पद्धतीने मसाल्यांना देखील छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता बघा, यामध्ये आपण मगाशी शिजून घेतलेली जी डाळ होती तर ती डाळ आपल्याला आता इथे टाकून घ्यायची आहे. खूप छान लागते ही भाजी, पटकन होते. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकतात, भाकरीसोबत किंवा नान वगैरे तुम्ही बनवत असाल तर त्यासोबत देखील खाऊ शकतात तुम्ही, किंवा नुसता जिरा राईस बनवला तरी देखील छान लागते ही भाजी. आता हे व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे डाळ यामध्ये. आणि त्यानंतर मग आपल्याला इथे चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. आता मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे बघा, मी थोडं पाणी टाकणार आहे यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अशीच ही राहू देऊ शकतात, पण मला यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. अगदीच सुकी भाजी मला ही करायची नाही. शिजून झाली की छान अजून ती होते. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर फक्त आपल्याला 3 ते 4 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे उकळी आल्यानंतर मी इथे 3 ते 4 मिनिट ही भाजी शिजवून घेणार आहे. पटकन अशी तयार होते आणि चवीला देखील खूपच छान लागते. तर आपली ही मस्तपैकी तुरीच्या डाळीची भाजी तयार झालेली आहे. घरात भाजी नसेल तर नक्की ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.